नमस्कार. आता अर्जुन हा विलासच्या खुनाच्या केसवर काम करत असतो, कारण मधुभाऊंना निर्दोष सोडवणं हा त्याचा एकमेव हेतू असतो. मधुभाऊ हे निर्दोष आहेत हे त्याला आता सायलीकडनं कळून चुकलेलं असतं आणि त्याने मधुभाऊंचा स्वभाव जाणलेला असतो. त्यामुळे तो बारकाईने चौकशी करत असतो. कशा प्रकारे आता आपल्याला मधुभाऊ निर्दोष असल्याचे पुरावे सापडतील हे तो बघत असतो. आता तो बारकाईने केसची चौकशी करत असताना त्याला फॉरेन्सिक रिपोर्ट भेटतो. फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये असं लिहिलेलं असतं की विलासचा खून हा बरोबर आठ वाजून तीस मिनिटांनी झालेला आहे, म्हणजे विलासचा मृत्यू आठ तीसला झालेला आहे असं अर्जुन चैतन्य आणि सायलीला सांगतो. चैतन्य आणि सायली हे सगळं ऐकत असतात. सायली म्हणते, काय सर, आठ वाजून तीस मिनिटांनी? होय. अर्जुन म्हणतो, होय. त्यावर आता अर्जुन म्हणतो, असं फॉरेन्सिक रिपोर्ट सांगतं आणि फॉरेन्सिक रिपोर्ट हे नेहमी योग्यच सांगतं. त्यावर सायली म्हणते, सर तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? त्यावर अर्जुन म्हणतो, कोणती? अहो सर, विलासचा खून जर आठ वाजून तीस मिनिटांनी झाला तर विलासने मधुभाऊंपासून माझ्या जीवाला धोका आहे असा मेसेज केला, तो नंतर का केला? अहो मेल्यानंतर कोण मेसेज करू शकतं का? तो मेसेज आधी करायला हवा होता ना सर. त्यावर अर्जुन म्हणतो, वाव मिसेस सायली, तुम्ही तर खूप आनंदाची बातमी दिली. अहो हा आपल्याला मोठा पुरावा भेटला. आता अर्जुन जाऊन लगेच सायलीला उचलून घेतो आणि खुशीत तो म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही मोठा पुरावा दिलात, धन्यवाद धन्यवाद. तेव्हा चैतन्य म्हणतो <clears throat> त्यावर आता अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य मित्रा, आपल्याला खूप मोठा पुरावा मिळालेला आहे. तर इकडे मिसेस दामिनी ही आता प्रियाला तिच्या ऑफिसमध्ये बोलावून घेते आणि म्हणते, अगं मूर्ख मुली, तुला काही अक्कल विक्कल आहे की नाही? त्यावर प्रिया विचारते. प्रिया म्हणते, असं का बोलताय मॅडम तुम्ही, माझी अक्कल का काढताय, मी काय केलंय असं? त्यावर आता मिसेस दामिनी म्हणते, अगं तो विलास मेला आठ वाजून तीस मिनिटांनी आणि मधुभाऊंपासून त्याच्या जीवाला धोका आहे असा मेसेज त्याने कसा काय केला असेल? आणि तो जर केला असेल तर आठ वाजून तीस मिनिटांच्या आधी केला होता ना? त्यावेळी आता प्रिया बिथरते, कारण तो मेसेज प्रियाने केलेला असतो. आता प्रिया विचार करू लागते. त्यावर आता मिसेस दामिनी म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, तो मेसेज तू केला होतास का? त्यावर प्रिया आता तोंड वासून तिच्याकडे बघत असते. तर इकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य तिघेही म्हणत असतात, स आता ना आपल्याला एकच काम आहे, तो म्हणजे तो मेसेज कोणी केला ते शोधण्याचं. त्यावर सायली म्हणते, सर तो मेसेज कोणी केला हे मी तुम्हाला सांगते. त्यावर अर्जुन म्हणतो, कोणी केला? त्यावर सायली म्हणते, कोणी म्हणजे दुसरं तिसरं कोण नसून तर ती प्रियाच आहे. प्रियानेच तो मेसेज केलेला आहे. ही केस गुमराह करण्याचं काम प्रियाशिवाय अजून कोणच करत नाहीये. तुम्ही बघताय ना, आश्रमामध्ये असं कोण होतं की जो आश्रमाच्या विरोधात जाईल, ती म्हणजे एकमेव प्रिया. आता प्रिया म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आता प्रियाची मी चांगलीच कोर्टात उलट तपासणी घेतो असंच बोलून अर्जुन आता म्हणतो, आता प्रियाचा गेम खल्लास. आता अर्जुन प्रियाचा गेम कसा खल्लास करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.